हे बघतो नू कसं वाटतंय गाव भारी वाटतंय मला खूप आवडतं गावाकडं आपण तिकडं मरण गेल्या नंतर जे असतं ना ते नाहीये फक्त इथं समुद्र हा फक्त समुद्र नाही पण मला असंच आवडतं एकदम शांत कुणी नाही कटकट नाही काही नाही मस्त दोघच दोघच एकदा बघ बरे कसं वाटतंय तुला एकदम झकास आता कशी माझी हिरोईन शोभतेस तू होय तुझीच हिर तू जर वन पीस घातला असता ना तुझं मस्त फोटोशूट केलं असतं हो ना पण मी घातलं हे बघा वाटत बघशील पण काही बोलशील तुझ्या डोळ्यातच खोलवर कितीपणे असं समुद्रासारखं असं खोलवर आता अंग असं खरंच किती भारी तुझे भारी मग काय बोल ना अजून काहीतरी <laughs> एक पप्पे दे ना की काय झालं त्याला काही नाही तोच दे का, का? मुंभाई. मुंभाई हो काका काय पाहुणं कुठं लय मुंबई मुंबईच ये हो इकडं कोणाकडे इकडं कुठं को रस्त्यावरून कोणाकडं जायचं आपण काय तुमचं कावास धरण चालले काय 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 जरा माणसं बिंच बघा माणसांचं सा काय तर आम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य आमची मर्जी ना व्यक्ती स्वतंत्र आहे म्हणून काय भोंगळे हिंडता असतेनी तुम्हाला बघायची जेवढी इच्छा तुम्हाला दाखवतो दाखवत आमची मर्जी आम्ही उभा राहिलो तुम्हाला त्रास दिला आम्ही आपण तुमचं काय करायचं ते करा आपण घरदारा असतात माणसाला घरदारा तुमच्या डोळ्याला तिकडं बघून जायचं ना ही मुंबईत तुम्ही येऊन बघा एकदा काय अ ते तिकडेच चालत असेल हे गाव आहे कळत का तुम्हाला काय माझी गर्लफ्रेंड आहे मग काय प्रॉब्लेम आहे माझ्या गर्लफ्रेंडला करतोय ना मी काय असेल ते गर्लफ्रेंड म्हणजे प्रेस आहे माझी प्रेस मा बरी तुम्हाला इकडच गावली आमच्या इकडे इकडे आलो तर आम्ही गावाला आलोय पण गावाकडे आलाय गावाकडची रीत भात मान पान ठेवा जरा असली कापड घालून आमच्या पूर्वी समोर मोरबी जात नाही या कपड्यांमध्ये काय हो काय असले आपण पेंटी घालून हिंडती तू एवढं कुठं पण तो अहो विषय तो नाहीये ना कपडे आमचे तुम्ही काय दिले का, तुम्हाल दिले का तुम्हाल तुम्हाला पैसे दिलेत का आम्हाला आम्हाला पैसे देत तुम्ही घालू आम्ही काही पण घालू द्या पैसे तुमचे कपडे असेल किंवा आम्ही तुम्हाला डोक्याला तुम्हाला असं बांधलो तुम्ही वर फिरता आम्ही काय बोललो आम्ही वावरात काम करतोय राणे आमची इथे मी बी माझ्या फ्रेंड समोर गाडीवर बसलोय मी काही करेल ना माझी मर्जी आपण करायची जागा फिक्स असती जशी काम वावरात करतायत तसं तुम्ही आम्ही तुमच्या घरात काय करता आम्ही येऊन बघतो का घराचं कुठं बोलतोय मी तर जागेच बोलतोय रस्ता सार्वजनिक आहे सरकारी या थोड तरी लाच बाळगा हा नाही रेल्ला बघणार रेल्लाच पाहिजे त्यांनी बी बघायचं काय बघायचं हे पण महत्वाचं आहे ना तुम्ही मोबाईल वर बघता आम्ही काय बोलतो मोबाईल वर कुठं काय मोबाईल वर असं बघत नाही का तुम्ही कधी आता वाली करतात आम्ही नाही बघत तुम्ही करीतच नाहीत का हे अंधारात काय करत नाही का तुम्ही जाऊ दे बेबी आमचे आमचे मी काही करेल तुम्हाला थांबायच मग काय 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 करतात काय बोलात तुम्हाला पटत काही गावात तुम्ही माणसं जरा माणसा तुम्ही बोलायचं बघा तुम्ही हे बघा मुलांना नका हे योग्य नाही तुम्ही, यु, तुम्ही आले की आमच्या जर बोलायला लागलं तर आम्ही काय ऐकून घेऊ मग काय तुम्ही म्हणताय तुम्ही करताय तेच बरोबर तेच असं नसतं बापांनी बायको करून दिली मग काय बायकोचा वापस घेता का तुम्ही पण आम्ही फक्त फिरायलाच आलेलो इकडं फिरायला आले होते पण फिरता फिरता काय काय करताय ते बघतोय ना मी आमच्या गावात नाही चालत नाही तर सरळ सरपंच पोलीस पाटील बोलवीन मी आणि असले येडे चाळी तुम्ही चा। काय सांगणार त्यांना तुम्ही काय सांगणार म्हणजे जे जे करताय ते ते सांगतो मग कळेन तुम्हाला बरोबर आहे का चूक काय करतो तुमच्याकडं काय पुरावा आहे काय आहे हो म्हणजे मग मग त्यांच्या समोर करा असं मग कळेन तुम्हाला ले हिमत ना तुमच्यात जाऊ दे बीबी काय बीबी बेबी बियांबाट बघत आहे का त्याच आवाज धरणं चाललंय आम्हाला कॉमन सेन्स आहे तुमच्या वने नाहीत आम्ही जाऊ दे सोडा आपण दुसरीकडे जाऊ सोडल्या दात काढत येतला का खुशाल हा मग त्यात काय तू म्हणते म्हणून नाही असं ऐकून जाऊ दे आपण दुसरीकडे जाऊ कपून घेणार नाही आणि तुम्ही जर अशी धमकी देत असता पोलिसांची वगैरे आम्ही पण म्हणेन तर आम्ही एकांतात होतो त्यानंतर या माणसाने आम्हाला काही पण बोलायला चालू केलंय रस्त्याला एकांतात सोबत तुमचा रस्ता येऊ सार्वजनिक रस्ते आम्ही काहीही करू आमच्या वावरातून दिलेला रोड तुम्ही एक दिवस मुंबईला या ते मराठी ड्राईव्ह ला जाऊन बघा तुम्हाला सगळं दिसेल झेडब्रिज ला जा पुण्यामध्ये तुम्हाला ऐकलं असेल अहो सगळी चुकीचं वागते म्हणजे ती बरोबर होतं असा अर्थ नाही जे चूक आहे ते चूकच आहे कळलं का जाऊ दे ना बेबी तसं पण हे गावचे लोक गावचेच विचार त्यांना काय माहिती मुंबईला काय असतं त्यांना एवढंच माहित असत नाही शेती हे शेण वगैरे हेच जरी असलो ना लाज सोडलेलं नाही आम्ही संस्कार आम्हालाच माहिती कळलं का जाऊ देण बेबी दुसरीकडे जाऊ इथं काय ठीक आहे चालेल कुठं असल्या लोकांच्या नादी लागली बसू चाल